युपीएससीची तयारी करणाऱ्या महाराष्ट्रातील अकोल्याच्या विद्यार्थिनीने दिल्लीमध्ये आयुष्य संपवले आहे. मागील काही दिवसांपासून राजधानी दिल्ली युपीएससी परीक्षाबाबत होणाऱ्या वेगवेगळ्या घटनेमुळे चर्चेत आहे. पूजा खेडकर प्रकरण, कोचिंग सेंटरमध्ये साचलेल्या पावसात तीन विद्यार्थ्यांचा मृत्यू आणि विजेच्या धक्क्याने झालेला मृत्यू यासारख्या कारणामुळे दिल्लीमधील युपीएससी चर्चेत आहे. आता अकोल्यातील मुलीने आयुष्य संपवल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. अंजली असे त्या मुलीचे नाव असून तिने सुसाईड नोट ही लिहिली आहे. परीक्षा आणि खर्चाला कंटाळून आयुष्य संपवल्याचे चिठ्ठीतील माहितीवरून समोर आले आहे. अंजलीच्या सुसाईड नोटमध्ये पेईंग गेस्ट सुविधा आणि हॉस्टेलच्या महागड्या खर्चाचाही उल्लेख आहे. अंजली दिल्लीच्या जुन्या राजिंदर नगरमध्ये युपीएससी तयारी करत होती. काल अंजलीने हॉस्टेलच्या आपल्या खोलीमध्ये गळफास घेत आयुष्य संपवले. सरकारी परीक्षांमधील घोटाळे कमी करा आणि रोजगार निर्माण करण्याचे आवाहन सुसाईड नोटमध्ये तिने सरकारला केले. वाढलेल्या रूम भाड्यामुळेही तणावात होती, असे या चिठ्ठीतून स्पष्ट होत आहे. आई बाबा, मला माफ करा. मी आता आयुष्याला कंटाळले आहे. माझ्यासमोर फक्त समस्या आणि समस्याच आहेत. मला आता शांततेची गरज आहे. या नैराश्यातून मी मुक्त होण्यासाठी खूप प्रयत्न केले, पण त्यावर मात करू शकले नाही, असे अंजलीने तिच्या सुसाईड नोटमध्ये लिहिले आहे.